संध्या जाधव, वय तीस, कोल्हापूरची रहिवासी, पहिल्यांदाच आई होणार होती. संपूर्ण गर्भधारणेदरम्यान तिनं फक्त एक गोष्ट दररोज केली, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना श्री स्वामी समर्थ यांचा जप. डिलिव्हरीचा दिवस आला. हॉस्पिटलमध्ये नर्स, डॉक्टर सगळं तयारीत होते. पण डिलिव्हरीनंतर वातावरण शांत होतं. बाळ रडत नव्हतं. डॉक्टर आणि नर्स चिंतेत पडले. बाळाचा श्वास व्यवस्थित नाहीये, एक डॉक्टर म्हणाले. संध्याच्या कानावर ते शब्द पडले आणि ती सुन्न झाली. अश्रूंनी तिचा चेहरा भरला. तेवढ्यात तिच्या सासूबाईंनी एका कोप्यात उभं राहून त्या नवजात बाळाच्या कानात हळूच फुंकर मारली आणि म्हणाल्या, श्री स्वामी समर्थ. त्या क्षणी बाळानं डोळे उघडले. रडण्याऐवजी त्याच्या चेहऱ्यावर छोटसं हास्य उमटलं आणि मग मोठ्याने रडला. सगळे चकित झाले. डॉक्टर म्हणाले, हे खरंच एखाद्या चमत्कारासारखं आहे. संध्या रडत होती, पण आता आनंदाने. ती फक्त म्हणाली, मी रोज जप केला आणि आज स्वामींनी माझ्या बाळाला श्वास दिला. तेव्हापासून त्या घरात दररोज सकाळी बाळाजवळ बसून स्वामींचा जप ऐकवला जातो. आणि तिचे पती अनिकेत दोघेही खूप आनंदात होते. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर शुभदाला गर्भधारणा झाली होती आणि ती जुळ्या मुलांची आई होणार होती. पण तिची ही गोड बातमी काहीशी काळजीही घेऊन आली. डॉक्टरांनी तिला सांगितले की तिची गर्भधारणा जरा जास्त जोखमीची आहे. रक्तदाब वाढलेला होता आणि प्रसूतीत धोका होण्याची शक्यता होती. शुभदा आणि तिच्या कुटुंबाने सर्व उपाय केले, परंतु ती मनाने खूप घाबरली होती. तिच्या आईने तिला स्वामी समर्थांची आठवण करून दिली. शुभदा, तू नेहमी स्वामींच्या चरणी श्रद्धा ठेवली आहेस. आता फक्त विश्वास ठेव, ते आपल्या लेकरांचं रक्षण करतील. शुभदाने मनापासून स्वामी समर्थांची प्रार्थना सुरू केली. प्रत्येक रात्री स्वामी समर्थांचा नामस्मरण करत ती झोपायची. दिवसेंदिवस तिची चिंता कमी होऊ लागली आणि तिला मनःशांती लाभू लागली. डॉक्टरांनी ठरवलेल्या तारखेपेक्षा आधीच तिला प्रसूतीची लक्षणे जाणवू लागली. तिच्या घरच्यांना काळजी वाटली, पण शुभदा मनातून शांत होती. स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत, असं ती वारंवार म्हणत होती. अखेर ती रुग्णालयात दाखल झाली. डॉक्टरांनी परिस्थिती नाजूक असल्याचं सांगितलं, पण शुभदाचा आत्मविश्वास अढळ होता. काही तासांच्या संघर्षानंतर एक आश्चर्यकारक चमत्कार घडला. जुळी मुलं पूर्णपणे स्वस्थ होती. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, ही मोठी जोखीम होती, पण आई आणि दोन्ही बाळं सुरक्षित आहे. खरंच हे आश्चर्य आहे. शुभदाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. तिने मंद स्मित करत नम्रपणे फक्त एवढंच म्हटलं, अशक्य काहीच नाही, जोपर्यंत स्वामी समर्थांची कृपा आहे.
नारी अन्विता नावाची एक तरुण विवाहित महिला होती. लग्नाला पाच वर्ष झाली होती, पण तिला मूल होत नव्हतं. तिने कित्येक डॉक्टर, उपचार, आयुर्वेद, होमिओपॅथी अशा अनेक पद्धती करून पाहिल्या, पण सगळं वाया गेलं. दिवसेंदिवस तिचं मन निराश होत गेलं. सासरच्यांचे टोमणे, समाजाचं बोलणं आणि स्वतःची अपुरी वाटणारी भावना या सगळ्यांनी तिला मानसिकदृष्ट्या खचवलं होतं. एक दिवस खूपच हतबल होऊन ती घरातल्या श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसली आणि भरभरून रडली. माझ्यात काही कमी आहे का, स्वामी? का मला आई होण्याचं सुख नाही? रात्री ती झोपली आणि तिला एक विलक्षण स्वप्न पडलं. त्या स्वप्नात तिने पाहिलं की एक स्त्री एका उंच डोंगरावर चढते आहे. वाट बिकट आहे, पण ती थांबत नाही. मध्येच एक वृद्ध साधू तिला थांबवून म्हणतात, धीर धर, डोंगर चढल्यावर तुझं सुख तुझी वाट पाहतंय. स्वप्न संपलं. अन्विता जागी झाली, घामाघूम झाली होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता होती. तिला जाणवलं की स्वामींनीच तिला संदेश दिला, धीर सोडू नकोस, योग्य वेळ येईल. तिने पुन्हा एकदा उपचार सुरू केले. मनात श्रद्धा होती, स्वामी पाठीशी आहे. तीन महिन्यांनी तिच्या रिपोर्टमध्ये आनंदाची बातमी होती, ती गरोदर होती आणि काही महिन्यांनी तिला जुळी मुलं झाली, एक मुलगा आणि एक मुलगी. आजही अन्विता सांगते, माझ्या जीवनातील सगळ्यात मोठा धडा स्वामींनी शिकवला, श्रद्धा ठेवा आणि धीर धरा, चमत्कार नक्की होतो. जवळील एका गावात सौम्या आणि तिचा नवरा नितीन, एक सामान्य देवभोळा दाम्पत्य. सौम्या आठव्या महिन्यात असतानाच ती रोज स्वामी समर्थांचा जप करत असे, विशेषतः तारक मंत्र. दिवस आला आणि सौम्याची प्रसूती झाली. एक सुंदर बाळ झाला, पण आनंद क्षणिक ठरला. बाळ पूर्णपणे पिवळसर पडलेलं होतं. डॉक्टरांनी सांगितलं, बाळाला खूप तीव्र पीलिया आहे, लिव्हरची स्थिती चिंताजनक आहे, मध्ये ठेवावं लागेल. सौम्याचं काळीज तुटलं. बाळ इन्क्युबेटरमध्ये होतं, डोळे मिटलेले, तिचं दूध प्यायलाही ताकद नव्हती. त्या रात्री ती बाळाला पाहायला गेली. काचेपलीकडे त्याला बघून तिच्या डोळ्यांतून अश्रू गळू लागले. ती तिथेच उभी राहून हात जोडून हळू आवाजात स्वामी समर्थांचा जप करायला लागली. अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ती रात्रभर तिथेच बसून सतत तो मंत्र म्हणत राहिली. तिचं बाळ काहीही ऐकू शकत नव्हतं, पण आईचं प्रेम आणि श्रद्धा तर त्याच्या आजूबाजूला गुंजत होतं. सकाळी डॉक्टर आले आणि चाचण्या केल्या. आश्चर्याने त्यांनी डोळे मोठे केले. बाळाची पिलियाची लेव्हल अचानक घटली आहे. तो बरा होतोय. दोन दिवसांत बाळाला मधून बाहेर काढण्यात आलं. सौम्याने त्याचं नाव ठेवलं स्वामीनाथ, कारण तिला खात्री होती स्वामी समर्थांच्याच कृपेने तिचं बाळ वाचलं होतं.
एका दवाखान्यात पूजा देशमुख नावाची तीस वर्षांची तरुण स्त्री प्रसूतीसाठी दाखल झाली होती. साधा मध्यमवर्गीय परिवार, नवरा गणेश देशमुख एका प्रायव्हेट कंपनीत नोकरीला आणि पूजा गर्भवतीपणात सतत स्वामी समर्थांची पूजा करत होती. तिच्या मनात एक विश्वास होता, स्वामी माझ्या लेकराचं रक्षण करतील. प्रसूतीचं वेळ आलं, पण प्रसंग अतिशय कठीण झाला. बाळ जन्मलं, पण ते श्वास घेत नव्हतं. डॉक्टर, नर्सेस घाबरले. आईच्या डोळ्यातून धारा वाहू लागल्या. नव्याच्या चेहऱ्यावर सुद्धा धक्का. सगळीकडे एक भीती, बाळ वाचणार नाही का? पण त्या क्षणी पूजा त्या बाळाला हळूच जवळ घेत आणि बाळाच्या कानात फुसफुसते, अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ती अगदी धीरानं पुन्हा पुन्हा तो तारक मंत्र म्हणू लागली. हळूच डोळ्यांतून अश्रू वाहतच होते, पण ओठांवर फक्त स्वामींचं नाव होतं. त्या मंत्रोच्चारात अचानक एक चमत्कार घडलाच. बाळाने हळूच पहिला श्वास घेतला. त्याचे हातपाय थरथरले, डोळे हलू लागले आणि डॉक्टर ओरडले, बाळ श्वास घेतय, तो जिवंत आहे. सगळं खोलीत शांतता आणि आश्चर्याचं वातावरण पसरलं. पूजा डोळे मिटून म्हणाली, स्वामी आले, माझ्या बाळाचं प्राण वाचवायला आले. त्या दिवसापासून ते बाळ स्वयंभू मोठं झालं आणि प्रत्येक वाढदिवसाच्या दिवशी त्याच्या कानात आई तोच मंत्र पुन्हा फुसफुसायची, अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ठाण्यात राहणारी एक पस्तीस वर्षांची स्त्री, लग्नाला आठ वर्ष झाली होती. अखेर अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर ती गर्भवती झाली. सगळ्यांना खूप आनंद झाला होता. पण काही आठवड्यांनंतर तपासणीदरम्यान डॉक्टरांनी सांगितलं, बाळाच्या हृदयाचे स्पंदन खूपच कमी आहे, वाढ नीट होत नाहीये. घरातले सगळे चिंतेत पडले. पल्लवीच्या हसू हरवलं, पण ती ढसाढसा रडली नाही, काही प्रश्न विचारले नाही. तिच्या मनात एक श्रद्धा होती, स्वामी समर्थ काहीच वाईट घडू देत नाही. ती गेली दहा वर्ष रोज स्वामींचा नामजप करत होती. कधी स्वामी स्वप्नात आले नाही, ना प्रत्यक्ष दर्शन दिलं. तिचं स्वामींवरच प्रेम आणि विश्वास अगदी निःस्वार्थ होतं. त्या रात्री ती हॉस्पिटलमध्ये होती, वेदनांनी त्रस्त, डोळे मिटलेले, पण मनात स्वामींचं नाव. ती म्हणत होती, स्वामी फक्त माझ्यासोबत राहा, तुमच्या उपस्थितीतच धैर्य मिळतं. आणि त्या क्षणी डोळे मिटले असतानाही एक तेज जाणवलं. स्वामी समर्थ. शांत चेहरा, डोक्यावर हात ठेवताना त्यांनी एक शब्दही न बोलता आशीर्वाद दिला. त्या एका क्षणानं पल्लवीच्या मनात ताकद भरली. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं, बाळ फार नाजूक आहे, काळजीचं कारण आहे. खूप वेदना झाल्या, पण पल्लवी एक शब्द न बोलता सगळं सहन करत होती, कारण तिला खात्री होती, स्वामी माझ्यासोबत आहेत. काही महिन्यांनंतर ती पुन्हा आई होण्यासाठी प्रयत्न करू लागली आणि यावेळेस स्वामींच्या कृपेने एक निरोगी गोळ झाला. तिनं त्याचं नाव ठेवलं समर्थ, कारण तिच्या जीवनात स्वामीच खरे आधार होते आणि त्या आधारामुळेच तिचं मातृत्व पूर्ण झालं. ही स्वामी अनुभवाच्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तुमच्याकडेही असा एखादा अनुभव असेल तर तो कमेंटमध्ये जरूर लिहा, मी तो सर्व.